नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावी लागते आणि त्यासाठी तुम्हाला या कागदपत्रांचे फोटो काढून घ्यावे लागते. परंतु त्या कागदपत्रांमध्ये काही कागदपत्रे असे आहे की आधार कार्ड, रेशन कार्ड व मतदान कार्ड असे हे कागदपत्रे आहे की या कागदपत्रांच्या दोन्ही साईडचे म्हणजे दोन्ही बाजूचे फोटो काढून तुम्हाला एकाच पेजवर सेट करून अपलोड करायचे आहे. आणि तसेच साईज जास्त असेल तर तो कसा कमी करायचा हे सुद्धा माझ्या काही बंधू भगिनींचे प्रश्न आहे. तर याबद्दलची सविस्तर माहिती सरळ आणि आपल्या सोप्या मराठी भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही सर्व माहिती तुमच्यासाठी देत आहे. व या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही जे डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र अपलोड करणार आहे त्यांचे फोटो काढून घ्या, जसे की मी काढलेले आहे. आता बघा, फोटो तर आपण काढले, पण आता आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड या कागदपत्रांच्या दोन्ही बाजू आहे आणि या दोन्ही बाजू आपल्याला एकाच वेळेस अपलोड करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला या दोन्ही बाजू एकत्र म्हणजे एकाच पेजवर सेट करायचे आहे, म्हणजे मर्ज करायचे आहे. तर पहा, मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये हे लिंक दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पाईन टूल वेबसाईटवरती याल. येथे पहा, असा इंटरफेस दिसत आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे, पहा, येथे तुम्हाला फर्स्ट इमेज हा ऑप्शन दिसत आहे व त्याच खाली चूज फाईल हा ऑप्शन दिसत आहे. आता तुम्हाला चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जेथे तुमचे डॉक्युमेंट म्हणजेच कागदपत्रांचे फोटो आहेत तेथून आधार कार्डचा पहिल्या फोटोचे म्हणजे पहिली बाजू येथे सिलेक्ट करायची आहे. पहा, सिलेक्ट केल्यावर तुम्हाला येथे तुमच्या आधार कार्डचा पहिल्या बाजूचा म्हणजे फ्रंट साईडचा फोटो दिसत आहे. आता तसेच तुम्हाला दुसऱ्या बाजूचा म्हणजे बॅक साईडचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता पहा, मी सिलेक्ट करून घेतो. आता पहा, बॅक साईडचा सुद्धा फोटो येथे दिसत आहे. आता पहा, येथे एक ऑप्शन आहे how to position the image, म्हणजे तुम्हाला या दोन्ही आधार कार्डच्या बाजू एकाच पेजवर आडव्या पाहिजे की उभ्या पाहिजे, म्हणजे व्हर्टिकली पाहिजेत की होरिजेंटली पाहिजे. येथे पहा, याला व्हर्टिकली म्हणतात आणि याला होरिजेंटली म्हणतात. तर पहा, आपल्याला पाहिजे उभ्या पेजवर, म्हणजे व्हर्टिकली या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आता सर्वात खाली यायचे आहे. येथे तुम्हाला आउटपुट इमेज असे दिसत आहे व त्याखाली मर्ज म्हणून एक ऑप्शन दिसत आहे. या मर्ज ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता पहा, लोडिंग चालू आहे. आता पहा, तुमच्यासमोर आधार कार्डच्या दोन्ही बाजू एकत्र एका पेजवर दिसत आहे.
त्यानंतर पहा, येथे तीन ऑप्शन दिसत आहे, P N G, J P G व डब्ल्यू ई बी पी. तर येथे तुम्हाला जे पी जी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तुमचा फोटो डाउनलोड होईल. आता बघा, तुमचा फोटो डाउनलोड झाला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता तुमचे दोन्ही आधार कार्डचे फोटो एकत्र एका पेजवर दिसत आहे. समजलं? अशाच प्रकारे तुम्हाला मतदान कार्ड व रेशन कार्डचे सुद्धा दोन्ही साईडचे फोटो पेजवर एकत्र करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून घ्या, कारण तुमच्या या एका लाईकमुळे माझ्या गोरगरीब मातांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला मदत होईल. तर पहा, आता तुम्ही जे फोटो एकत्र केलेले आहे म्हणजे मर्ज केलेले आहे त्यांची साईज चेक करून घ्या. बघा, येथे साईज दाखवत आहे one point sixty one M B. तर पहा, सुरुवातीला जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट अपलोड करताना कागदपत्रांची साईज ही वन एम बीपेक्षा कमी असावी असे सांगितले होते, परंतु आता मात्र ॲपमध्ये नवीन अपडेट झाल्यामुळे डॉक्युमेंटची साईज ही पाच एम बीपेक्षा आतमध्ये चालते. म्हणून पाच एम बीपेक्षा जर कमी साईज असेल तर काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्ही मर्ज केलेल्या फोटोचा जर साईज पाच एम बीपेक्षा जास्त असेल तर पहा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व कमेंट बॉक्समध्ये फोटो साईज कॉम्प्रेसर म्हणून एक लिंक दिली आहे. या लिंकवरती क्लिक केल्यावर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. येथे पहा, लिहिले आहे compress image to five hundred K B. आता बघा, थोडे खाली आल्यावर एक ऑप्शन आहे सिलेक्ट इमेज, या ऑप्शनवर क्लिक करा आणि ज्या डॉक्युमेंटची साईज कमी करायची आहे ते डॉक्युमेंट सिलेक्ट करा. आता बघा, तुम्ही सिलेक्ट केलेल्या डॉक्युमेंटचा फोटो तुम्हाला येथे दिसत आहे व वरती तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटची ओरिजिनल साईज दिसत आहे आणि खालच्या बाजूला कॉम्प्रेस साईज दिसत आहे. आता तुम्हाला डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. पहा, इमेज डाउनलोड झालेली आहे आणि येथे पहा, या इमेजचा साईज फाईव्ह हंड्रेड के बीच्या अंदरमध्ये दाखवली जात आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही डॉक्युमेंटची साईज कमी करू शकता. या दोन्ही वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन व कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला एकदम व्यवस्थित व चांगल्या प्रकारे कळली असेल आणि तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व तसेच या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.